नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सिद्धेश्वर कुरोले येथे भव्यदिव्य एक आदत एक बैल मैदान संपन्न झालं होतं. या मैदानात बिंजोडचा बादशाह मथुर आणि उर्मिलाताई गायकवाड यांचा कंदूरचा राजा हा एक टॉपचा पायरा मित्रांनो झाला होता.
मित्रांनो, कॉकटेल सुद्धा मैदानात दाखल झाला आहे.
एकूण 59 गट मित्रांनो पळाले आहेत आणि आता सेमीचा थरार आपला बघायला भेटणार आहे. गट क्रमांक 41मध्ये मथुर आणि कंदूरचा राजा या गाडीने सुट्टा निकाल घेतला होता. त्याच्यानंतर प्रेक्षकांना आतुरता लागली होती की आज मथुर आणि कंदूरचा राजा ही एवन जोडी नक्की कोणत्या सेमीत पळणार.
तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मथुर आणि कंदूरचा राजा आपल्याला सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 3वरून पळताना दिसणार आहेत. सर्वात शेवटचा सेमी आहे. तर मित्रांनो, मथुरला आणि सोबत आहे कंदूरचा राजा, दोन्ही नंदींना या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. पुन्हा एकदा सांगतो, सेमी क्रमांक 8 तास क्रमांक 3वरून मित्रांनो मथुर आपला पळताना दिसणार आहे. तर नक्की सेमी बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.